मित्रांनो, एक माणूस आजारी पडतो, मग तो डॉक्टरकडे जातो. डॉक्टरला कळत नाही याला काय झालं. नंतर तो अजून जास्त आजारी पडतो. मग डॉक्टर सगळे चेकअप्स करतात, चेकअप सगळे नॉर्मल असतात. त्यानंतर तो अधिकच जास्त आजारी पडतो. तेव्हा डॉक्टर कॅन्सर, किडनी, रक्त, लघवी सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट, CT scan करतात, तरी पण कळत नाही याला काय झालं आहे. शेवटी त्याचा मृत्यू होतो. कुटुंबाला खूप मोठा धक्का बसतो. पण त्याहीपेक्षा मोठा धक्का हा असतो की तो आजाराने नाही मेला आहे, त्याचा खून झाला आहे. कसं? माहिती पूर्ण जाणून घ्यायची? चला मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक संवाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गुजरातमधील पाटण येथे कल्याण नावाचं गाव होतं. हे कल्याण म्हणजे मुंबईजवळचं कल्याण नाही बरं, हे गुजरातचं कल्याण. तिथे एक चौकोनी सुखी कुटुंब राहायचं. चौकोनी म्हणजे आई, वडील, मुलगा आणि मुलगी. वडिलांचं नाव नरेंद्रभाई पटेल, आईचं नाव मधुबेन पटेल, मुलाचं नाव जिगर पटेल आणि मुलीचं किन्नरी पटेल. मित्रांनो, या नरेंद्रभाई पटेलचा पोलाद आणि स्टीलचा बिझनेस होता. बिझनेस खूप मोठा होता. त्यांच्यानंतर जिगर पण खूप जिगरबाज होता. त्याने बिझनेस पुढे नेला, खूप मोठा केला. पण नरेंद्रभाई पटेल यांनी आपल्या मुलीला पण मागे नाही ठेवलं. मुलगी किन्नरी हिला त्यांनी शिकवून डॉक्टर केलं, डेंटिस्ट केलं आणि त्यानंतर ती एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉब पण करत होती. नंतर त्या जिगरचं लग्न झालं आणि त्याची बायकोसुद्धा भूमी पटेल, तीसुद्धा डेंटिस्ट होते. सांगायचं तर हे सगळं कुटुंब, हे कुटुंब खूप सुशिक्षित आणि उच्चभ्रू होतं. मित्रांनो, अतिशय सुखी समाधानी असं कुटुंब होतं. कुठल्याच प्रकारची काही कमी नव्हती. अगदी नजर लागावं असं कुटुंब होतं. आणि लागली नजर. ऑक्टोबर 2018ला अतिशय हेल्दी म्हणजे शरीर खूप चांगलं असणारा जिगर आजारी पडायला लागला. मित्रांनो, ऑक्टोबर 2018पासून या जिगरची तब्येत बिघडायला सुरुवात झाली. त्याला बेचैनी व्हायची, त्याला घसा कोरडा पडायचा, त्याचं काय दुखतंय हे समजतच नव्हतं. या प्रकारचे अटॅक्स त्याला अधूनमधून यायला लागले. त्याला काय होतं हे कळतच नव्हतं. त्याचे डोळे कमजोर व्हायला लागले होते, हळूहळू नजर कमजोर व्हायला लागली. त्यानंतर आतडे पोटात पिळवटल्यासारखं व्हायचं आणि त्यामुळं त्याचं जेवणही कमी झालं आणि त्याचं वजनसुद्धा खूप कमी झालं. मग दवाखान्याच्या चकरा सुरू झाल्या, पण डॉक्टरलासुद्धा कळत नव्हतं याला काय झालं. डॉक्टरनी सगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या होत्या, अस्थमापासून तर कॅन्सरपर्यंत सगळ्या टेस्ट केल्या. किडनी, हार्ट, लिव्हर, लंग्स सगळ्या प्रकारच्या टेस्ट करूनसुद्धा डॉक्टरला कळलं नाही की ह्याचा आजार नेमकं काय आहे. जी व्यक्ती 2-3 महिन्यापूर्वी एवढी धडधाकट होती, कुठल्याही स्वरूपाची तक्रार, शारीरिक तक्रार नव्हती, काहीच दुखत नव्हतं, तरी ती अचानक इतकी आजारी का पडू शकते ही व्यक्ती? डॉक्टरला काही कळतच नव्हतं. बरं, घरी 2 डेंटिस्ट होते.
आता डेंटिस्टलासुद्धा थोडीफार माहिती असतेच ना आरोग्याविषयी, पण त्यांचंसुद्धा ज्ञान कामी येत नव्हतं. यानंतर बराच काळ गेला, वेळ पुढे जात गेली. आता ह्या जिगरला एक ग्लुकोजची बाटली सतत सोबत ठेवावी लागायची. ग्लुकोज घेतल्याशिवाय त्याला एनर्जीच मिळत नव्हती. जिगरच्या कुटुंबियांनी अहमदाबादमधले सगळे डॉक्टर बघितले, सगळ्या डॉक्टरकडे जाऊन दाखवलं, पण कुठल्याच डॉक्टरला काही कळत नव्हतं. सगळ्या प्रकारचे दवाखाने झाले, सगळ्यांना विचारलं, कोणाला काही कळतच नव्हतं. भल्या भल्या मोठ्या मोठ्या डॉक्टरसमोर ह्या जिगरची तब्येत खंगत चालली होती, पण त्यांना कळत नव्हतं. बरं, जिगरची नजर पण आता अतिशय कमजोर व्हायला लागली होती, त्याला खूप कमी दिसायला लागलं. मित्रांनो, आता जिगरला सुद्धा लक्षात यायला लागलं होतं की आपला शेवट जवळ आला की काय. या सगळ्या ह्याच्यात त्याला स्वतःपेक्षा जास्त आपल्या 14 वर्षाच्या माहीची काळजी होती. माही त्याची मुलगी होती. 4 मे 2019 रोजी जिगरचे वडील नरेंद्रभाई पटेल आपल्या मोठ्या भावाकडे म्हणजे जिगरच्या काकाकडे जिगरला हवापालट म्हणून घेऊन गेले. त्यांचं वडिलोपार्जित घर होतं, त्या ठिकाणी कुलदैवतेची पूजा करावी असं ठरलं. त्यांचं गाव राजकोट डिस्ट्रिक्टमधील धोराजी तालुक्यातील कलाना हे गाव होतं. आता जिगरला थोडी हवापालट होईल आणि थोडंसं बरं वाटेल आणि आपण कुलदैवतेची सुद्धा पूजा करू, जेणेकरून कुलदैवतेचा कोप असेल तर तो दूर होईल, असा यांचा प्राथमिक म्हणजे यांचा प्रांजळ असा समज होता. त्यासाठी ते गेले. ठरल्याप्रमाणे 5 मेला जिगरचे वडील, जिगरचे काका, जिगरच्या काकू, जिगरची आईसुद्धा, जिगरची बहीण, सगळे कुटुंब, दोन्ही कुटुंब कलानाला जायला निघाले. पण जिगरला जबरदस्त अटॅक आला. अटॅक आल्यानंतर सगळेजण घाबरले. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सगळी तयारी सुरू झाली. पण आता प्राथमिक उपचार म्हणून जिगरची बहीण किन्नरी हिने तिच्याकडचं एक प्राथमिक उपचाराचं औषध दिलं. आता जिगर पटेलची तब्येत तरीही खालवायला लागली होती. घाईघाईमध्ये त्यांना आता हॉस्पिटलमध्ये जायचं, सगळी धावपळ सुरू झाली, पण गाडीची चावीच कुठं मिळत नव्हती. गडबडीत गाडीची चावी कुठंतरी मिसप्लेस झाली होती आणि त्याची शोधाशोध सगळ्या घरात चालू होते. जिगरने जोरात आरडाओरड करायला सुरुवात केली. सगळेजण खूप घाबरले, पण ती चावीच काही सापडत नव्हती. त्यामुळं मग नाईलाजाने दुसऱ्या गाडीमध्ये, शेजाऱ्याच्या कोणाच्या तरी गाडीमध्ये त्याला बसवलं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये नेताना जिगर गाडीमध्ये पूर्णपणे बेशुद्ध झाला. तसंच हॉस्पिटलमध्ये नेल्यावर डॉक्टरने त्याला चेक केलं आणि जिगरला मृत घोषित केलं. त्याच्या आईच्या हातात त्याने जीव सोडला. सगळेजण खूप खूप दुःखी झाले. परंतु त्यांच्याकडे एक समाधान पण त्यांना होतं. त्यांना एक समाधान असं वाटत होतं की बिचाराला इतका त्रास व्हायचा गेल्या कित्येक महिन्यांमध्ये, इतका त्रास व्हायचा, त्याचा त्रास घरच्यांना बघवत नव्हता. तो मेला यापेक्षा तो सुटला अशा प्रकारचं समाधानच त्याच्या आईवडिलांना म्हणजे तसं वाटत होतं.
आता सगळ्यांना तर हेच वाटत होतं की त्याला हार्ट अटॅक आला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि डॉक्टरांनी पण तेच सांगितलं होतं, ह्याला अटॅक आला म्हणून तो मृत्यू त्याचा आला आहे, परंतु तरीसुद्धा आपण याची बॉडी पोस्टमार्टमला पाठवूयात. पण आता आधीच त्याच्या शरीरावर इतके अत्याचार झालेले, इतका त्रास झालेला, त्यानंतर परत शरीर छिन्नविच्छिन्न करायचं, पोस्टमार्टम करायचं, हा विचार त्याच्या घरच्यांना सहन होत नव्हता. त्यामुळे त्यांनी नकार कळवला, नको पोस्टमार्टम असं सांगितलं त्यांनी. आता जिगरला काय आजार झाला होता नेमकं ह्याचं गूढच कोणाला कळत नव्हतं. त्याचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला हे काही कळतच नव्हतं. एवढा मोठा आघात तिच्या पत्नीने, जिगरच्या पत्नीने सुद्धा सहन केला होता. पण 25 दिवसानंतर तिला बेचैनी व्हायला लागली होती. जसं जिगरला आधी व्हायचं ना तसंच तिला व्हायला लागलं होतं. मग ती घाबरली प्रचंड. परिवारवालेसुद्धा घाबरले. तिचे चुलत भाऊ वगैरे घरीच होते, मग ते तिला घेऊन दवाखान्यात गेले आणि काळजीपोटी सगळीच तिच्या मागं गेले. पण जिगरचे वडील, जिगरच्या काकू आणि जिगरची बहीण किन्नरी घरीच होते. आणि या सगळ्या गडबडीमध्ये छोटीशी माहीसुद्धा घरीच राहिली होती. तिच्याकडे लक्षच नाही आलं कोणाचं. मुलीची आत्या किन्नरी त्या मुलीला म्हणजे माहीला बघायला त्या बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये गेल्यानंतर ती किंचाळायलाच लागली, कारण तिच्या तोंडातून पण फेस येत होता, तिला पण तोच त्रास होत होता. मग तिने आरडाओरडा केला, सगळेजण जमा झाले. नंतर तिने त्या बाळाला उचललं आणि तीसुद्धा पळत पळत भूमीकडे गेली, म्हणजे भूमी ज्या हॉस्पिटलमध्ये होती त्या ठिकाणी ही ह्या मुलीला घेऊन पळत पळत गेली. जिगरचे वडील नरेंद्र हे सगळं बघत होते. पोटचा पोरगा गेला, त्यानंतर सुनेलाही हाच त्रास व्हायला लागला, नातीलासुद्धा तोच त्रास व्हायला लागला. मग ते घाबरले, हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे गेल्यावर त्यांना धक्काच बसला, कारण डॉक्टरने छोट्याशा माहीला, 14 महिन्यांच्या माहीला मृत घोषित केलं. इकडं भूमीची तब्येत पण खूप खराब झाली होती, तिची हालत खराब होती, काय होईल काही सांगता येत नव्हतं. तरी डॉक्टरांनी कसंबसं करून तिचा जीव वाचवला आणि ती वाचली. आता माही ही थोडीशी कमजोरच मुलगी होती, कारण की तिची डिलिव्हरी प्रीमॅच्युअर होती, म्हणजे ती लवकर जन्मली होती आणि त्यामुळं थोडीशी कमजोर पण ती असायची, तिला दुखणं पण वारंवार यायचं. त्यामुळं परिवारवाल्यांनी स्वतःला हे सांगून टाकलं की ठीक आहे बा, बिचारीचं आयुष्य एवढंच असेल, म्हणून त्यांनी मूव्ह ऑन केलं. पण डॉक्टरनी सांगितलं हिचं पोस्टमार्टम करायचं का? तेव्हा परिवारवाल्यांनी सांगितलं नाही, पोस्टमार्टम नका करू, कशाला बिचारीला छिन्न विछिन्न करायचं परत. परत परिवारवाल्यांनी पोस्टमार्टमला नकारच दिला. इकडे भूमी बिचारीने आपल्या नवऱ्याला गमावलं, छोट्याशा पोटच्या मुलीला गमावलं. तिची अवस्था काय असेल, तिच्या मनाची अवस्था काय असेल, ती खूपच खूप म्हणजे खूप दुःखात होती. पण त्यावेळेस नरेंद्रभाईंच्या डोक्यात काहीतरी वेगळंच होतं. तिचे सासरे म्हणजे जिगरचे वडील तिला म्हणाले, बाई तू इथं थांबू नको, इथं तुझं काही खरं दिसत नाही आहे, तू पण त्याच वाटेवर आहे, त्यामुळं तू इथून निघून जा. तिच्या वडिलाला फोन केला की तुमच्या मुलीला इथून घेऊन जा, हिचा जीव इथं मला तरी धोक्यात वाटतोय, तुम्ही इथून तिला तातडीने घेऊन जा.
घरामध्ये 2 मृत्यू झाले, तिसरी मृत्यूशी झुंज देतीये. हे सगळं नरेंद्रजी पाहत होते. नरेंद्रभाई खूपच अस्वस्थ झाले होते. त्यांना कळत नव्हतं हे कशामुळं सगळं होतंय. तेव्हा त्यांचं लक्ष गेलं किन्नरीकडं, म्हणजे त्यांच्या मुलीकडं. म्हणजे सगळेजण दुःखात होते, पण हिला काही फरकच पडत नव्हता. ती हसत खेळत होती मस्तपैकी, तिच्या तिच्या विश्वात होती. तिच्या मित्रांची जेव्हा तिला फोन यायची तेव्हा हसत हसत बोलायची आणि एकदम एन्जॉय करत बोलायची. घरात एवढं वातावरण सॅड आहे, इतके सगळे दुःखी आहेत आणि हिला काहीच कसा फरक पडत नाही. त्यामुळं नरेंद्रभाईंना प्रश्न पडायला लागला. ते तिच्याकडे आले आणि तिला बोलायला सुरुवात केली त्यांनी. ते तिला म्हणायला लागले, काय गं, आमच्या डोळ्यातले अश्रू पण अजून सुकले नाही आहेत, आम्ही इतक्या दुःखात आहोत, तुला काहीच फरक पडत नाही आहे का? तुला दुःख का होत नाही आहे? तू हसतीये, खेळतीये, काय होतंय तुला? तूच तर यांना मारलं नाही ना? असं त्यांनी तिला सहज विचारलं. तेव्हा ती म्हणली, हो मीच मारलं ॲक्च्युली त्यांना. आता मला भूमीला सुद्धा मारायचं होतं, पण काय तुम्ही तिला माहेरी पाठवून दिलं, या दोघांना मीच मारलं. वडिलांच्या डोळ्यात डोळे घालून मुलगी असं बोलत होती. वडिलांच्या डोळ्यात डोळे घालून ती म्हणाली, मीच खून केलाय. त्यांना अपेक्षासुद्धा नव्हती ह्या उत्तराची. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. वडिलांनी आपल्या मुलाला गमावलं होतं, आपल्या प्रिय नातीला गमावलं होतं, त्यांची सून पण जवळपास मरणारच होती. आणि या सगळ्याची जिम्मेदार कोण होती तर त्यांची पोटची मुलगी. आता मुलगी म्हणाली की मला काही हेच नव्हतं, म्हणजे मला काही अशी जाणीवच नव्हती की मी खूप मोठा गुन्हा करतीये, त्यामुळे तुम्ही आता मला वाचवा, असं मुलगी म्हणायला लागली वडिलांना. आता वडिलांना प्रश्न पडला की काय करावं या मुलीला, आता ही असं बोलायला लागली, मग हिला वाचवायचं की काय करायचं? पण त्यांनी निर्णय घेतला. ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी स्वतःच्या मुलीविरुद्ध कंप्लेंट लिहिली. आपल्या नातीच्या मृत्यूच्या 5 दिवसानंतर पाटणमधील पोलीस स्टेशनमध्ये नरेंद्रभाई गेले कंप्लेंट लिहायला. आणि विशेष गोष्ट म्हणजे ते जेव्हा कंप्लेंट लिहिण्यासाठी घरून निघाले होते तेव्हा किन्नरीने त्यांना अडवलं देखील नाही, जाऊ दिलं कंप्लेंट लिहायला. आता डॉक्टर किन्नरी पटेल हिला वडिलांच्या फिर्यादीवरून अटक करण्यात आलं. त्यानंतर ती कबूलसुद्धा झाली पोलिसांसमोर की मीच खून केलाय. त्यानंतर व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा तिने सांगितलंय, सगळ्या प्रकारची कबुली दिली की मीच खून केला म्हणून. लहानपणापासून भाऊ बहीण मोठ्या खुशीमध्ये प्रेमामध्ये मोठे होत होते. त्यांना कुठल्याच प्रकारची कमी नव्हती. घरचे कुठलाच भेदभाव करत नव्हते. हा मुलगा आहे की ही मुलगी आहे, सगळ्यांना प्रेमाने सारखेपणाने वाढवलं. पण किन्नरीच्या मनात तसं नव्हतं.
तिच्या मनात वेगळेच विचार होते. ज्यावेळेस जिगरनं वडिलांचा बिझनेस सांभाळायला सुरुवात केली त्यावेळेस किन्नरी शिकत होती, एज्युकेशन घेत होती. त्यावेळेस जिगर चांगल्या प्रकारे सांभाळत होता कुटुंब, म्हणजे बिझनेस चांगल्या प्रकारे सांभाळत होता. सगळेजण त्याची वाह वाह करत होते. त्यावेळेस हिच्या पोटात दुखायला लागलं होतं. हिला वाटलं की सगळे ह्याचीच वाह वाह करतायत, माझी का नाही करत. हळूहळू किन्नरी तिच्या सख्ख्या भावाबद्दल मनात द्वेष वाढवू लागली. ती त्या भावावरच खूप जळायला लागली. त्यानंतर त्याचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांच्या घरात सूनसुद्धा आली, ती डॉक्टर डेंटिस्टच होती. मग हिला वाटायला लागलं किन्नरीला की आता तर आपलं महत्त्व अजूनच कमी झालं, मी एकदम कॉमन झाले, ती ही डेंटिस्टच आहे, तर माझं काही महत्त्व वर्चस्वच नाही राहिलं. त्यानंतर गोंडस मुलगीसुद्धा जन्मली आणि छोटीशी मुलगी जन्मली गोंडस. जो पण परिवार घरी यायचा भेटायला त्यांना, तो त्या मुलीविषयीच बोलायचा, त्या मुलीचंच कौतुक करायचा. त्यानंतर किन्नरीला परत प्रचंड अनसेफ महसूस व्हायला लागलं. म्हणजे तिला असं वाटायला लागलं की माझं काही महत्त्वच नाही आहे, माझे कोणी गुणगानच नाही करत आहे, म्हणजे मी एक्झिस्टच नाही करत आहे या घरात, अशी भावना तिला वाटायला लागली. तिच्या मनात भावाविषयी ईर्ष्या तर होतीच, पण हळूहळू तिच्या मनात लालचसुद्धा तयार व्हायला लागलं. वडिलांची करोडो रुपयाची संपत्ती आहे, ती आपला भाऊ सांभाळतोय. भाऊच जर नसेल, भावाची बायकोच जर नसेल, दोघंही मेले तर संपत्तीसुद्धा आपल्याला मिळेल आणि सगळं अटेन्शनसुद्धा आपल्याला मिळेल, आपलं महत्त्व वाढेल, असं तिला वाटायला लागलं. मग तिने हळूहळू प्लॅन बनवला, या दोघांना कसं संपवता येईल, भावाला आणि त्याच्या बायकोला. ती डॉक्टर तर होतीच, मग तिने केमिकलबद्दल रिसर्च करायला सुरुवात केली. केमिकल कंपाऊंड्सबद्दल रिसर्च करायला लागली. वेगवेगळे विषारी वनस्पती काय आहेत त्यांची माहिती घ्यायला सुरुवात तिने केली. आता अचानकच जर मृत्यू आला विष पिऊन किंवा अचानक मेल्यानंतर संशय येईल, कसं काय मेले, कोणी मारलं तर मर्डर तर नसेल केला. मग तिला वाटलं की आपण स्लो पॉयझन देऊन असं मारूयात. मग तिने स्लो पॉयझनबद्दल माहिती गोळा करायला सुरुवात केली. आता ही माहिती गोळा करता करता तिला एका झाडाच्या विषारी बियांबद्दल कळालं. मग तिला वाटलं ह्या झाडाच्या विषारी बिया आपल्याला मिळायला पाहिजे. मग एक रिक्षावाला तिचा मित्र होता, त्या मित्राला तिने सांगितलं की त्या बिया मला दे, आमच्या अंगणामध्ये आम्हाला त्या लावायच्या आहेत. मग तिने त्या बिया घेतल्या आणि त्या अंगणामध्ये लावल्या. त्यानंतर तिच्या डोक्यात एक वेगळाच विचार आला. तिला वाटलं की तिचा भाऊ आणि वहिनी दोघं सोबतच मेले तर डाऊट येईल ना. मग तिने ठरवलं आधी भावाला संपवायचं, मग त्याच्या बायकोला संपवायचं. नंतर तिने ह्या बिया उकळायला सुरुवात केल्या आणि तिने एक सवयच लावली. तिचा भाऊ बाहेरून आला ना, ही पाणी घेऊन त्याच्याकडे जायची. मग ही तेच उकळलेलं पाणी थंड करून मग त्याला द्यायची.
मग नंतर हळूहळू त्याच्या शरीरामध्ये विष भिनायला लागलं. त्याच्या शरीरावर त्या विषाचा परिणाम व्हायला लागला. त्याचे एक एक ऑर्गन्स या विषाच्या विळख्यामध्ये यायला लागले. मग नंतर तो इतका कमजोर व्हायला लागला, थकवा त्याला यायला लागला. मग डॉक्टरने सांगितलं इतका थकवा येतोय तर तू ग्लुकोजचं पाणी सोबत ठेव नेहमी. आणि हे ग्लुकोजचं पाणी कुठून यायचं? त्याची बहीण द्यायची किन्नरी त्याला. सत्यानाश. आता इतके दिवस होत आहे पण ह्याला फक्त थकवाच जाणवतोय, काहीच होत नाही आहे, म्हणजे आपला प्लॅन फ्लॉप होतो की काय असं तिला वाटायला लागलं. मग तिने ठरवलं की आता आपण हे स्लो पॉयझनच्या नादी नाही लागायचं, आता आपण फास्ट पॉयझन देऊ. मग तिने ठरवलं की आता आपण फास्ट पॉयझन यूज करायचं. मग तिने सर्च केलं, रिसर्च केल्यानंतर तिला लक्षात आलं सोनारांकडे एक पदार्थ असतो, तो अतिशय विषारी असतो. मग तो पदार्थ मिळवायचा असं तिने ठरवलं. मग तिने एका सोनाराला गाठलं. आता सोनाराला तिने मैत्री केली त्याच्यासोबत आणि त्याला म्हणले की मला ते पदार्थ पाहिजे. आता जनरली सोनार लोक कोणाला पदार्थ देत नाही तो, कारण की तो विषारी आहे, त्यांना माहिती आहे, तो त्यांनाच मिळतो पदार्थ, दुसरे कोणी विकतही घेऊ शकत नाही. पण तिने त्या भोळ्या सोनाराला फसवलं. त्याला म्हणणं माझ्या एका पेशंटला ना सोन्याचा दात बसवायचा आहे आणि त्यासाठी मला तो पदार्थ पाहिजे. आता भोळा बिचारा सोनार त्याने देऊन टाकला ते. पण तो सोनार इतका पण भोळा नव्हता, सोनार कधीच कोणाचा नाही होणार अशा प्रकारचा तो होता. मग त्याने काय केलं, एखाद्याचा जीव जाणार नाही इतक्या प्रमाणातच ती वस्तू दिली. मग आता तिला वाटलं आता काय करावं, ठीक आहे, ती म्हणली दे, तेवढी घेऊन आली. मग तिने दुसऱ्या सोनाराशी मैत्री केली. मग ह्याच पद्धतीनं हीच स्टोरी सांगून त्याच्याकडून पण तिने तेवढाच पदार्थ तो मिळवला. म्हणजे बघा, एका सोनाराकडून थोडा मिळाला, दुसऱ्या सोनाराकडून थोडा मिळाला, दोन्ही मिळून त्याची क्वांटिटी इतकी झाली की त्याच्याने कोणाचा जीव जाऊ शकेल. त्यानंतर 5 मेला जेव्हा ह्या जिगरची तब्येत बिघडायला लागली होती, त्याला अटॅक आला होता, तेव्हा ह्या किन्नरीने पळत जाऊन जे प्रथमोपचाराचं औषध आणलं होतं ना, ते औषध म्हणजे हाच विषारी पदार्थ होता. तो मरायला लागला होता तेव्हा तो विषारी पदार्थ तिने अजून त्याला खाऊ घातला. आणि दवाखान्यात न्यायसाठी चावी सापडत नव्हती ना गाडीची, याच हरामखोर बाईने ती चावी लपवून ठेवली होती. किती दलिंदर बाई असेल हो ही, अशी बहीण नको रे बाबा कोणाला. अरे काय बेकार आहे यार. आता ती चावी हिने लपून ठेवली, ती तिच्याकडे सापडू नये, कारण तिच्याकडे सापडली तर तिच्यावर संशय येईल म्हणून ती चावी ती अहमदाबादला जाऊन फेकून आली होती. आता भावाचा तर जीव घेतला, आता भावाच्या बायकोचा जीव घ्यायचा आहे. त्या बायकोचा पण जीव घ्यायला लागल्यानंतर मग आता इतक्या वेळी सगळ्यांना वाटत होतं की हा नैसर्गिक मृत्यू आहे, ह्याला दुखणं आलं होतं, पण नंतर संशय यायला लागला. पण हा संशय बिचारा 14 महिन्याच्या नातीला, त्या माहीला वाचवू नाही शकला हो.
त्या हरामखोर बाईनं ते औषध त्या 14 महिन्याच्या स्वतःच्या भाचीला खाऊ घातलं. त्या भाचीनं काय केलं होतं बरं हिचं? तिला काय कळत असन? त्या छोट्याशा जीवाला तिने ते औषध देऊन मारून टाकलं. आता सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स बरेच होते, पण स्ट्रॉंग एव्हिडन्स पोलिसांना पाहिजे होता. त्यामुळे त्यांनी काय केलं, 5 दिवसानंतर त्या बिचाऱ्या माहीचा मृतदेह बाहेर काढला आणि पोस्टमार्टमला पाठवला. त्यानंतर पोलिसांना त्या बिचाऱ्या 14 महिन्याच्या माहीच्या पोटामध्ये तो विषारी पदार्थ सापडला. मग पोलिसांनी घराची तलाशी घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्या किन्नरीच्या रूममध्ये त्यांना पिवळ्या आणि लाल रंगाच्या कॅप्सूल सापडल्या आणि त्याचबरोबर एक कार्विंग स्पॅच्युला सापडला. ती काय करायची, त्या कॅप्सूल आहेत ना औषधाच्या, त्याच्यामधलं औषध बाहेर काढून टाकायची आणि हा विषारी पदार्थ त्या कॅप्सूलमध्ये टाकून ते कॅप्सूल बंद करून ठेवायची. मग कोर्टाने तिची केस ऐकली. त्यानंतर तिला सुनावणी दिली. तिला 50,000 रुपये दंड ठोठावला आणि जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यानंतर ती परोलवर बाहेर आली आणि महाराणी डायरेक्ट वकिलाकडे गेली. मितल पटेल नावाच्या एका वकिलाकडे गेली ती. तिला सांगितलं की माझी शिक्षा मला नाही झाली पाहिजे, काहीतरी करा, यातून सोडवा. वकील पण हुशार होती, तिने सगळ्या केसचा अभ्यास केला आणि तिने हायकोर्टामध्ये एक अपील टाकली. माझी जी शिक्षा आहे ती खारीज व्हावी, म्हणजे माझ्या अशिलाची हिची शिक्षा खारीज व्हावी अशी तिने अपील केली हायकोर्टाकडे. 26 डिसेंबर 2022ला तिने ही अपील केली आणि 31 मार्च 2023ला हायकोर्टाने ती अपील मान्यसुद्धा केली. तिने ती सजा खारीज करून टाकली. यानंतर तिला 3 दिवसाची बेलसुद्धा मिळाली. 3 डिसेंबरला ती जेलमधून बाहेरसुद्धा आली. आता ही बेल कंडिशनल होती. बेल कंडिशनल असल्यामुळं ती वकील मित्तल पटेल तिच्याकडे आली आणि म्हणले, तुझा पासपोर्ट तुला पाटणच्या पोलीस स्टेशनमध्ये जमा करावा लागेल. मग ह्याच्यानंतर किन्नरीनं ह्याच्यातून पण पळवाट काढली. तिनं तिच्या वकिलाला सांगितलं की सांग कोर्टाला माझ्याकडं पासपोर्टच नाही म्हणून, एक खोटं ॲफिडेविट बनव, एक खोटा साक्षीदार उभा कर आणि त्यांना सांग माझ्याकडं पासपोर्टच नाही म्हणून. मग तिच्या वकिलाला लक्षात आलं की ही केस तिच्या अंगलट येऊ शकते, त्यामुळे तिने यातून हात बाहेर काढून घेतला. वकिलाने केसमधून हात बाहेर काढल्या काढल्या त्याच दिवशी या बाईनं, किन्नरीनं डायरेक्ट तिच्या वकिलाला धमकी दिली फोन करून की ज्या पद्धतीनं मी माझ्या भावाला आणि त्याच्या बायकोला मारलं ना, त्याच पद्धतीनं तुला आणि तुझ्या मुलीला सुद्धा मारू शकते. त्यानंतर 5 एप्रिल 2023ला तिच्याच वकिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिच्या विरुद्ध कंप्लेंट केली, बाबा ही मला धमक्या द्यायला लागली मारायच्या आणि हिनंच खून केला आहे तिच्या भावाचा आणि त्या भावाच्या बायकोचा.
एवढं सगळं करूनसुद्धा, तिच्यावर इतकी कंप्लेंट असूनसुद्धा, आजसुद्धा आतासुद्धा ही किन्नरी बेलवर बाहेरच आहे. हायकोर्टामध्ये ही केस अजूनसुद्धा सुरूच आहे तिच्यावर आणि ती बाहेरच फिरतीये. बापरे मित्रांनो, ही केस खूपच भयानक होती. ही केस बघताना, तिचा अभ्यास करताना माणुसकी आहे की नाही हाच प्रश्न पडतो मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये ह्या केसबद्दल नक्की कळवा. आणि अशाच भयानक केसेस बघण्यासाठी तुम्ही संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागोवा हा कार्यक्रम बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की Share करा. धन्यवाद.